महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क Maharashtra शासनाचे जे हॉल तिकीट आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते आलेले आहेत. ते कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे आपण इथे पाहू शकता. सर्वांना मेल आलेलाच असेल की आपले हॉल तिकीट आलेले आहेत म्हणून. तरीच एकदा चेक केलं नसेल तर चेक करून घ्या, जेणेकरून तुमचं हॉल तिकीटवरती जे डेट आहे तेच डेट कन्फर्मेशन करण्यासाठी तुमच्या मेलला पण दिलेली आहे. तरच आपण या ठिकाणी हॉल तिकीट कसा डाउनलोड करायचा, सर्वप्रथम या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन होईल आणि या ठिकाणी आपलं युजर ID, जे आपण फॉर्म भरताना आपल्याला युजर ID भेटलाच असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर जे आपल्याला पासवर्ड जे फॉर्म भरताना दिलेला आहे तेच टाकायचं आहे. त्याचनंतर इथे कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लॉग इन करायचं आहे. एखाद्या विद्यार्थ्याचा जर चुकून सुद्धा पासवर्ड नसेल किंवा हरवला असेल तर या ठिकाणी फॉरवर्ड पासवर्ड करून आपण आपलं पासवर्ड पुन्हा डबल आपण सेट करू शकता. तर अशा प्रकारे आपण इथून हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो अशा तीन टॅब ओपन होतील.
त्याच्यानंतर.
त्यामध्ये पोस्ट सिलेक्शन या ऑप्शनवर क्लिक करून या डोळ्यावरती बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इथे या ठिकाणी डाउनलोड ऑप्शन ओपन होईल. त्या ठिकाणी आपण जर मोबाईलवरती करत असाल तर इकडे तीन डॉट असतील, त्या तीन डॉटवरती क्लिक करून आपण या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक डोळा येईल, त्यावरती ॲक्शन त्याला असे म्हणतो आपण. तर त्यावरती क्लिक करून ते आपण ॲडमिट कार्डवर क्लिक करून असं Admit Card बघू शकता किंवा इथून डाउनलोडसुद्धा करू शकता. असंच याच प्रकारे आपण डाउनलोड केल्यानंतर आपली प्रिंट किंवा आपण व्हॉट्सअपवरती.